झाला सगळ्यात मोठा निर्णय, आता शेतकऱ्यांना पीक विम्याचा थेट लाभ, पीक विम्यामध्ये बदल. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. ही निविदा प्रक्रिया राबवल्यानंतर प्राप्त होणाऱ्या विमा हप्ता दराच्या तुलनात्मक माहितीच्या आधारे राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीच्या मान्यतेनंतर योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राबवण्यात येणारी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आहे त्या स्वरूपात चालू ठेवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर पीक विमा योजनेत बदलास मंजुरी, कापणी प्रयोगावर आधारित योजना लागू, सर्वसमावेश पीक विमा योजनेत बदल करून पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार शेतकऱ्यांकडून शेतकरी हिस्सा खरीप पिकासाठी 2%, रब्बी पिकासाठी 1.5% व नगदी पिकांना 5% याप्रमाणे ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी नवीन योजना राबवण्यास मंजुरी. या योजनेसाठी आगामी 5 वर्षात दरवर्षी 5,000 कोटी याप्रमाणे एकूण 25,000 कोटीची तरतूद करण्यास मंजुरी. योजनेच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी शेतकरी आणि संबंधित घटकांना प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिकासाठी मंजूर तरतुदीच्या 0.1% रक्कम राखीव ठेवण्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तसेच योजनेचे मूल्यमापन करण्यासाठी मंजूर तरतुदीच्या 0.1% रक्कम राखीव ठेवण्यास मंजुरी. हे मूल्यमापन त्रयस्थ संस्थेकडून करून घेण्यात येणार आहे. योजनेत अत्यल्प, अल्पभूधारक, दिव्यांग आणि महिला शेतकरी यांना प्राधान्य दिलं जाईल. जिल्हानिहाय उद्दिष्ट निश्चित करून प्रथम येणाऱ्यास प्रथम सेवा या तत्वावर योजना राबवण्यात येणार असल्याचं या ठिकाणी महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.